Shri swami samarth. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय आणि वादग्रस्त विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे एकाच वेळी अनेक देवांची नाव घेतल्याने काय होते? या प्रश्नाचे उत्तर शोधताना आपण काही गोष्टी समजून घेऊया. अनेक देवांची नावे जपण्याचे फायदे. अनेक लोक म्हणतात की एकापेक्षा जास्त देवाची नावे जपल्याने काहीच फायदा होत नाही, पण हे पूर्णपणे सत्य नाही. जेव्हा आपण अनेक देवांची नावे जपतो तेव्हा एकाग्रता वाढते. प्रत्येक देवतेच्या नावाचा जप करताना आपले मन एका वेगळ्या प्रकारच्या ऊर्जेवर केंद्रित होते. यामुळे आपल्याला मनाची एकाग्रता वाढवायला मदत होते. सर्वांसाठी चांगले. हिंदू धर्मात तेहतीस कोटी देव मानले जातात. याचा अर्थ प्रत्येक देव किंवा देवी हे एका विशिष्ट शक्तीचे प्रतीक आहे. अनेक देवांची नावे जपल्याने आपल्याला वेगवेगळ्या शक्तीचा अनुभव मिळतो. त्यामुळे आपल्या जीवनात संतुलन होते. अनेक इच्छा पूर्ण होतात. वेगवेगळ्या देवांच्या नावाचा जप केल्याने आपल्या विविध इच्छा पूर्ण होऊ शकतात. उदाहरण, श्री गणपती जप केल्याने बुद्धी आणि यश मिळते, तर श्री विष्णूचा जप केल्याने सुख शांती मिळते. यामागील गूढ रहस्य. यामागील रहस्य खूप सोपे आहे, पण ते समजून घेणे गरजेचे आहे. आपण जेव्हा अनेक देवांची नावे जपतो तेव्हा आपण वेगवेगळ्या शक्तींना आव्हान करतो. पण जेव्हा आपण फक्त एकाच देवाच्या नावाचा जप करतो तेव्हा आपण एकाच शक्तीला आणि एकाच दिशेने आपली ऊर्जा केंद्रित करतो. त्यामुळे तुमच्या ध्येयानुसार किंवा तुम्हाला कोणत्या दिशेने पुढे जायचे आहे यावर ते अवलंबून असते. मग एकाच देवाचे नाव जपाचे की अनेकाचे, हा निर्णय पूर्णपणे तुमचा आहे. तुम्ही एकाच ध्येयासाठी काम करत असाल तर एकाच देवाचे नाम जप करा. उदाहरणार्थ, तुम्हाला जर फक्त आर्थिक यश मिळवायचे असेल तर माता लक्ष्मीचे नाव घ्या, जास्त फायदा होईल. तुम्ही जर जीवनात संतुलन आणि विविध क्षेत्रात यश मिळवून इच्छित असाल तर अनेक देवांची नाव जपा योग्य आहे. उदाहरणार्थ, कामामध्ये यश, घरात सुख शांती, आरोग्यासाठी चांगले आणि अनेक गोष्टींसाठी अनेक देवांचे नाव जपल्याने फायदा होऊ शकतो. अंतिम विचार. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे हे आहे की तुम्ही देवांचे नाव कोणत्या भावभक्तीने जप करता. एकाग्रता, श्रद्धा आणि प्रेम या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही एका देवाचे नाव जपा किंवा अनेकांचे, तुम्हाला नक्कीच चांगले यश आणि परिणाम मिळतीलच. तुम्ही यावर काय विचार करता हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. सर्व भक्तांना Shri swami samarth. असेच व्हिडिओ बघत राहा.